नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सर्वांना मिळणार पेन्शनचे पूर्व पूर्ण पैसे, जाणून घ्या संपूर्ण बातमी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जुन्या पेन्शन योजनेची माहिती असेलच. यापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरच्या पगाराच्या आधारे पेन्शन दिली जात होती. काही काळापासून जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी केली जात होती. त्यासाठी देशभरात राष्ट्रीय स्तरावर मागणी केली जात आहे. विशेषतः निवडणुकीचा हंगाम आला की मग त्याची मागणी आणखी वाढते. आपण जुन्या पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीची माहिती मिळेल, संबंधित माहिती देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळे देशात निवडणुकीचे वातावरण तयार होताच जुन्या योजनांवरही मागणी सुरू होते. या मागण्यांपैकी एक मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना, जी उठवून अनेक पक्षांची मते वाढतात. जुनी पेन्शन योजना दोन हजार चोवीस. सरकारी कर्मचारी ही जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीबाबत गंभीर असून ते पाहता सरकार पुन्हा जुनी पेन्शन योजना आणू शकते. कदाचित तुमच्या मनात हा प्रश्न येत असेल की लोक नवीन पेन्शन योजनेऐवजी जुन्या पेन्शन योजनेची मागणी का करत आहेत. कदाचित जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळू शकतो, त्यामुळे आपल्यासाठी हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. जुनी पेन्शन योजना सन दोन हजार पूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन दिली जात होती, जी सरकारी कर्मचाऱ्यांच्या देयकानुसार दिली जात होती आणि कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांनाही पेन्शन सुविधा दिली जात होती. याला जुनी पेन्शन योजना किंवा जुनी पेन्शन योजना असे म्हणतात. जुनी पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार चार पासून बंद करण्यात आली होती. ती परत आणण्याच्या मागण्या होत आहेत. त्याला सरकारी कर्मचाऱ्यांचाही पाठिंबा आहे. जुनी पेन्शन योजना अशा प्रकारे समजू शकते, जर एखादी एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याचा पगार वीस हजार रुपये असेल तर त्याला त्याच्या पगाराच्या निम्मी म्हणजे दहा हजार रुपये पेन्शनची रक्कम दिली जाईल. जुन्या पेन्शन योजनेचे फायदे. निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्यांच्या पगारातून एक रक्कम पेन्शनच्या स्वरूपात दिली जाते. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याचा निवृत्तीनंतर मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना पेन्शनची रक्कम दिली जाते. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्तीनंतर पेन्शन म्हणून दिली जाते. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात कोणतीही कपात नाही.
जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सेवानिवृत्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्याला वीस लाख रुपयापर्यंतची ग्रॅज्युएटी दिली जात होती. जुन्या पेन्शन योजनेसाठी आरबीआयची कल्पना. जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू केल्यास ते प्रगतीच्या दिशेने नव्हे तर मागे पडेल असा विश्वास आरबीआयला आहे. जुन्या पेन्शन योजनेबाबत आरबीआयने म्हटले आहे की ही योजना लागू झाल्यास राज्याच्या आर्थिक स्थितीवरही परिणाम होईल, ज्यामुळे विकास कामामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. नवीन पेन्शन योजना. जुन्या पेन्शन योजनेबद्दल तपशीलवार सांगितले आहे. अशा प्रकारे तुम्हाला नवीन पेन्शन योजनेबद्दल संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे, त्यामुळे याबद्दल थोडीशी माहिती. भारत सरकारने दोन हजार चारच्या सुरुवातीला नवीन पेन्शन योजना सुरू केली होती. सुरुवातीला ही योजना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुरू करण्यात आली होती, परंतु दोन हजार नऊ नंतर तिची व्याप्ती वाढवण्यात आली आहे आणि खासगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही याचा लाभ दिला जात आहे. अशा प्रकारे हे देखील समजू शकते की टियर वन आणि टियर टू अशी दोन प्रकारची खाती असतील. एन पी एसच्या नव्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना दीड लाख रुपयापर्यंतचा कर लाभ मिळणार आहे. त्यासाठी दरमहा पगारातून पैसे कापले जातात आणि निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पैशावर आयकरही लावला जातो. कर्मचाऱ्यांना दिलेली पेन्शन टियर वन आणि टियर टू अशा प्रकारे असे म्हणता येईल की नवीन पेन्शन योजनेतील पेन्शनची रक्कम जुन्या पेन्शन योजनेच्या तुलनेत कमी आहे. जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेची तुलना. जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेची तुलना केली तर जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांना फायदा मिळतो. सर्वात मोठा फायदा म्हणजे पगारातून पैसे कापले जात नाहीत, त्यामुळे पेन्शनची रक्कम जात जास्त असते आणि त्यावर कोणताही कर लागत नाही. पेन्शन त्यामुळे आता जुनी पेन्शन परत आणण्याची जोरदार मागणी केली जात आहे, जी विरोधी पक्षाच्या नेत्याकडून निवडणुकीच्या रंगात मांडली जात आहे. तर जुनी पेन्शन योजना परत आणल्यास अडचणी येऊ शकतात अशी शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे सरकारचे नुकसान होणार असल्याने अर्थव्यवस्थेचा बोजा वाढू शकतो. धन्यवाद.